नमस्ते, आज आपण बनवणार आहोत चवीला चटपटीत आणि कुरकुरीत अगदी पाचच मिनिटात बनवून तयार होणारी स्नॅकची रेसिपी. आपण या पद्धतीचे नमकीन शक्यतो मार्केटमधून आणतो, पण आज आपण अगदी हल्दीरामसारखे मस्त चटपटीत कुरकुरीत मसाला शेंगदाणे घरीच बनवणार आहोत. हे मसाले शेंगदाणे पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात आलंच असेल किती क्रिस्पी आणि चटपटीत बनले आहेत. रेसिपी एकदम परफेक्ट आहे. आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि Satya's Recipe Marathi या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा आणि माझ्या नवनवीन तसेच पारंपरिक रेसिपींचा आस्वाद घ्या. आता हे मसाले शेंगदाणे चटपटीत बनवण्यासाठी सर्वात पहिल्यांदा आपण याचा मसाला बनवायला घेऊ. मीठ, मिरची पावडर, गरम मसाला, आमचूर पावडर आणि चाट मसाला प्रत्येकी अर्धा अर्धा चम्मच घेतले. तसेच काळं मीठही वन फोर्थ चम्मच ॲड केले आणि चांगलं मिक्स करून घेतलं. आता आपला मसाला शेंगदाण्यावरती टाकण्यासाठी चटपटीत असा मसाला तयार झाला आहे. हा बाजूला ठेवून देऊ आणि शेंगदाण्याचं बॅटर बनवायला घेऊ. आता या बॅटरमध्ये आपण युनो, सोडा किंवा तेल काहीही वापरणार नाही, तरीही मस्त कुरकुरीत शेंगदाणे बनतात. तर हे बॅटर बनवण्यासाठी मी अर्धा कप बेसन घेतले. या अर्धा कप बेसनामध्ये एक चमचा तांदळाचं पीठ, चवीनुसार काळं मीठ घातलं. काळं मीठ थोडंसं जपून घालायचं आहे, कारण वरून आपण जो मसाला लावणार आहे त्यामध्येही मीठ आहे. त्यानंतर अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, चिमूटभर हिंग आणि वन फोर्थ चम्मच ओवा हातावरती चोळून टाकला. वन फोर्थ चम्मच हळद आणि अर्ध्या लिंबूचा रस ॲड केला. लिंबूचा रस घालताना यातील बिया काढून घेतल्या आणि मग रस घातला. आता हे पीठ आणि मसाले पहिल्यांदा कोरडेच मिक्स करून घेऊ. चांगलं मिक्स झालं की यामध्ये थोडं थोडं पाणी घालत याचं बॅटर बनवून घेऊ. मी येथे अर्धा कप बेसन आणि एक चमचा तांदळाचं पीठ घेतलं होतं. तर यामध्ये मी पहिल्यांदा पाव कप पाणी ॲड केलं आणि बॅटर चांगलं मिक्स करून घेतलं. तरीही बॅटरमध्ये पाणी थोडंसं कमी वाटलं, त्यामुळे परत एकदा पाव कप पाणी घेतलं आणि या पाव कपातील अर्ध म्हणजे चार चमचे पाणी ॲड केलं. म्हणजे एकूण पाव कप आणि चार चमचे पाणी ॲड केलं आणि याचं घट्ट असं बॅटर बनवून घेतलं. आपण भज्याला बनवतो त्या पद्धतीत हे बॅटर बनलं आहे. तर बघा किती जाड थर आहे चमच्यावरती. आता या बॅटरमध्ये एक कप कच्चे शेंगदाणे ॲड करू. आता बेसन आणि शेंगदाणे यांचे प्रमाण अगदी मापून घ्यायचं आहे. शेंगदाण्यांच्या निम्म बेसन घ्यायचं, म्हणजे शेंगदाण्यावरचं बेसनाचं कोटिंग अगदी प्रमाणात बसतं. आता हे शेंगदाणे पिठामध्ये चांगले मिक्स करून घेऊ आणि शेंगदाण्यावरती बेसनाचं कोटिंग किती मस्त बसलं आहे तुम्ही बघू शकता. तर या बेसनाच्या बॅटरची कन्सिस्टन्सी व्यवस्थित जमली की शेंगदाण्यांनाही कोटिंग मस्त होतं. आता हे मसाले शेंगदाणे तेलामध्ये सोडताना सर्वात महत्त्वाचं तेल चांगलं तापवून घ्यायचं आणि तेल चांगलं तापल्यानंतर यामध्ये शेंगदाणे अशा पद्धतीने चमच्यानेच तेलामध्ये थोडे थोडे सोडून घ्यायचे आणि तेलामध्ये शेंगदाणे सोडल्यानंतर लगेचच गॅसची फ्लेम लो करायची.
आणि शेंगदाणे तेलामध्ये सोडल्यानंतर चमच्याने अशा पद्धतीने शेंगदाण्याच्या मधून एक सारखं हलवायचं. चमचा अगदी गोल गोल असा एकसारखा फिरवून घेतल्यामुळे शेंगदाणे एकमेकाला चिकटत नाही. एकसारखं हलवलं नाही किंवा वेळानं हलवलं तर शेंगदाणे एकमेकाला चिकटतात. त्यामुळे तेलामध्ये टाकल्यानंतर लगेचच चमच्याने हलवून घ्यायचं आणि शेंगदाणे पूर्णपणे फ्राय होई तोपर्यंत गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. लो फ्लेमवरती शेंगदाणे तळल्यामुळे आतपर्यंत मस्त तळले जातात आणि वरचं कोटिंग हे छान कुरकुरीत बनतं. आणि शेंगदाणे तळल्यानंतर बघा किती क्रिस्पी बनले आहेत. आता हे शेंगदाणे मस्त कुरकुरीत तर झालेच आहेत, पण चटपटीतपणा वाढवण्यासाठी यावरती आपण बनवलेला मसाला ॲड करू. हे मसाले शेंगदाणे तेलातून काढल्यानंतर लगेचच यावरती मसाला टाकायचा, कारण तेलातून काढल्यानंतर शेंगदाण्यावरती हलकंसं तेल असतं आणि या तेलामुळे शेंगदाण्यावरती मसाला पटकन चिकटतो. पण थंड झाल्यानंतर शेंगदाण्यावरती तेल नसतं, त्यामुळे मसाला शेंगदाण्यावरती चिकटत नाही. त्यामुळे गरम गरम तेलातून काढल्याबरोबर मसाला टाकायचा, चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि अगदी हल्दीरामसारखे मस्त कुरकुरीत आणि चटपटीत मसाला शेंगदाणे बनवून तयार होतील. हे शेंगदाणे अगदी तीन महिन्यापर्यंत स्टोअर करून ठेवू शकतो. माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर प्लीज कमेंट करून सांगा, कारण माझं नवीन चॅनल आहे आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडतात का नाही हे मला समजत नाही. त्यामुळे प्लीज कमेंट्स करून सांगा आणि बनवल्यानंतरही कशा बनल्या आहेत ते सांगायला विसरू नका. Thank you, bye bye, परत भेटू.